नमस्कार. आज आपण मराठी साहित्यातल्या एका अशा नावाविषयी बोलणार आहोत ज्यांनी केवळ शब्द नाही तर आपल्या विचारांनी आणि प्रतिभेने एका संपूर्ण युगालाच आकार दिला. हो, आपण बोलतोय वी वा शिरवाडकर, म्हणजेच आपल्या सगळ्यांचे लाडके कवी कुसुमाग्रज यांच्याबद्दल. तर हा काही फक्त एका कवीचा अभ्यास नाहीये, तर त्यांच्या शब्दांच्या सागरात खोलवर जाऊन त्यांच्या विचारांचं, त्यांच्या प्रतिभेचं मूळ शोधण्याचा हा एक प्रयत्न आहे. कुसुमाग्रजांची ओळख करून घ्यायची असेल तर मला वाटतं ही एक ओळच पुरेशी आहे. कोलंबसचे गर्वगीत या कवितेमधली ही ओळ आहे. जरा विचार करा, नायक म्हणून त्यांनी निवडले कोलंबसला, एक असा धाडसी प्रवासी जो जगाच्या टोकापर्यंत जायला निघाला होता. या एका निवडीतूनच कुसुमाग्रजांची विशाल दृष्टी आपल्याला दिसते. हे फक्त शब्द नाहीत, तर हे त्यांच्या संपूर्ण काव्याचे एक ब्रीदवाक्य आहे. ध्येयासाठीची प्रचंड तळमळ आणि कधीही न संपणारी, कधीही न हरणारी आशा. चला तर मग याच ध्येयवादी प्रतिभेच्या महासागरात आणखी खोलवर जाऊया. कुसुमाग्रजांना केवळ एक महान कवी नाही, तर युगप्रवर्तक असं संबोधलं जातं. पण का? कारण त्यांच्या येण्याआधी मराठी कवितेचा प्रवाह एका वेगळ्या दिशेने वाहत होता. असं म्हणतात की कुसुमाग्रजांनी त्या काळात साहित्यात निर्माण झालेली एक मोठी पोकळी भरून काढली. त्यांनी कवितेला वैयक्तिक सुखदुःखाच्या पलीकडे नेलं आणि तिला सामाजिक आणि राष्ट्रीय चेतनेचं एक अत्यंत प्रभावी माध्यम बनवलं.
आता हा युगप्रवर्तक शब्द ऐकायला खूप मोठा वाटतो, नाही का? पण त्याचा नेमका अर्थ काय? तर अशी व्यक्ती जिचं काम इतकं प्रभावी आणि इतकं मूलभूत असतं की तिथून एका नवीन युगाची, एका नवीन विचारप्रवाहाची सुरुवात होते. विचार करा, तो काळ होता स्वातंत्र्यलढ्याचा. देश पेटून उठला होता. अशावेळी केवळ प्रेमावरच्या किंवा निसर्गावरच्या कविता पुरेशा नव्हत्या. समाजाला हलवून जागं करण्यासाठी, तरुणांच्या मनात स्वातंत्र्याची आग पेटवण्यासाठी ज्या शब्दांची, ज्या ऊर्जेची गरज होती, ती ऊर्जा कुसुमाग्रजांनी दिली.
मग प्रश्न येतो की कुसुमाग्रजांची कविता इतकी बहुआयामी आणि इतकी शक्तिशाली का आहे? ह्याचं उत्तर दडलंय त्यांच्यावर झालेल्या संस्कारांमध्ये. त्यांच्या प्रतिभेत आपल्याला तीन महान कवींच्या विचारांचा त्रिवेणी संगम झालेला दिसतो. पहिले आधुनिक कवितेचे जनक केशवसुत. त्यांच्याकडून त्यांनी घेतली सामाजिक अन्यायाविरुद्ध बंड करण्याची वृत्ती. दुसरे स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यांच्याकडून आली राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण करण्याची ती तीव्र देशभक्ती. आणि तिसरे कवी गोविंदाग्रज. त्यांच्याकडून आली शब्दांची नाट्यमयता आणि भाषेवरची ती कमालीची पकड. या तिन्ही प्रवाहांतून कुसुमाग्रजांची स्वतःची एक वेगळी ओजस्वी शैली तयार झाली.
आणि त्यांच्या या युगप्रवर्तक प्रतिभेचा पहिला आणि सगळ्यात तेजस्वी आविष्कार कुठला असेल तर तो म्हणजे विशाखा हा काव्यसंग्रह.
विशाखा हे फक्त एक पुस्तक नव्हतं, तो मराठी कवितेच्या विश्वात झालेला एक मोठा वैचारिक स्फोट होता असं म्हटलं तरी चालेल. या एका संग्रहाने आधुनिक मराठी कवितेच्या इतिहासाला एक नवीन आणि निर्णायक वळण दिलं. साल होतं एकोणीसशे बेचाळीस. हे साल खूप महत्वाचं आहे. जरा त्या काळाचा विचार करा. जगभर दुसऱ्या महायुद्धाचा आगडोंब उसळला होता आणि इकडे भारतात महात्मा गांधींनी करो या मरोचा नारा देत छोडो भारत आंदोलनाची हाक दिली होती. म्हणजे देशामध्ये एक प्रकारची प्रचंड अस्वस्थता होती, एक निर्णायक लढाई सुरू झाली होती आणि याच ज्वालामुखीच्या उद्रेकातून विशाखा जन्माला आली. म्हणूनच त्यातील प्रत्येक शब्द हा त्या धगधगत्या काळाच्या हृदयाचा ठोका आहे. या तक्त्याकडे जरा बारकाईने बघूया, म्हणजे विशाखाचं स्वरूप आपल्याला अगदी स्पष्ट होईल. कवितेचा मुख्य विषय काय, तर गुलामगिरीचा पूर्णपणे तिरस्कार आणि स्वातंत्र्यासाठीची कमालीची आस. आणि ही भावना व्यक्त करण्यासाठी भाषा कशी वापरली, तर संस्कृत प्रचूर, भारदस्त आणि वीररसाने ओतप्रोत भरलेली. त्यांनी प्रतीकही तशीच भव्य निवडली: क्रांतीची आग, स्वातंत्र्याचा सूर्य, बलिदानाची समिधा आणि समाजाच्या एकजुटीचा महासागर. ही कविता निव्वळ मनोरंजनासाठी नव्हती, हे तर स्वातंत्र्यासाठीचं एक थेट आवाहन होतं, एक ललकार होता. जालियनवाला बाग या कवितेतली ही ओळ पहा. यात फक्त झालेल्या हत्याकांडाबद्दलचं दुःख नाहीये किंवा सुडाची भावनाही नाहीये. कवी त्याच्याही पुढे जाऊन म्हणतोय की आमच्या रक्ताचे हे प्रवाह तुम्ही गुलामगिरी लादून केलेली पापे धुवून टाकतील. म्हणजे काय, तर आमचं बलिदान या भूमीच्या शुद्धीकरणासाठी आहे. हे वाया जाणार नाही. याच रक्तातून क्रांतीचा आणि स्वातंत्र्याचा नवा सूर्य उगवेल. म्हणजे निराशेच्या क्षणीही आशेची निर्मिती करणं ही ताकद त्यांच्या कवितेच्या मुळाशी आहे.
बरं, आता आपण विशाख्याच्या क्रांतीच्या घोषणेपासून थोडं पुढे जाऊया आणि कुसुमाग्रजांच्या काव्याच्या अफाट विश्वातले काही महत्वाचे आणि सखोल विषय, काही मध्यवर्ती सूत्र जवळून समजून घेऊया.
त्यांच्या सामाजिक बंडखोरीचं एक अत्यंत प्रभावी उदाहरण म्हणजे आगगाडी आणि जमीन ही कविता. इथे आगगाडी कशाचं प्रतीक आहे, तर इंग्रजांनी आणलेल्या औद्योगिक भांडवलशाहीचं, साम्राज्यशाहीचं. ती आपल्या वेगाने, धुराने जमिनीला म्हणजे शोषित पीडित जनतेला तुडवत चिरडत पुढे जाते. पण कवी आपल्याला आठवण करून देतो की आगगाडीचा हा वेग, हा विध्वंस हे सगळं तात्पुरतं आहे. जमीन मात्र शांत आहे, सहनशील आहे आणि तीच शाश्वत आहे. वर्गसंघर्ष त्यांनी किती सोप्या पण किती अचूक प्रतिमांमधनं जिवंत केलाय पहा.
आता प्रेम कवितेच्या प्रांतात येऊया. इथेही कुसुमाग्रजांनी एक वेगळीच आणि खूप उदात्त संकल्पना मांडली आहे. त्यांच्या प्रेमाचा केंद्रबिंदू आहे विरहातील सौंदर्य.
म्हणजे काय, तर प्रेम म्हणजे प्रिय व्यक्तीला मिळवणं किंवा तिच्यासोबत राहणं नाही, तर प्रेम म्हणजे एकनिष्ठ समर्पण, त्याग आणि त्या त्यागातून मिळणारी एक प्रकारची भव्यता. त्यांच्यासाठी विरह हा प्रेमाचा शेवट नाही, तर ती प्रेमाची कसोटी आहे, त्याची सर्वोच्च अवस्था आहे. आणि या विरहातील सौंदर्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे पृथ्वीचं प्रेमगीत. ही मराठीतल्या सर्वश्रेष्ठ प्रेमकवितांपैकी एक समजली जाते. यात पृथ्वी सूर्यावर प्रेम करते आणि तिला हे चांगलंच माहीत आहे की सूर्याशी जर तिची भेट झाली तर ती जळून राख होऊन जाईल. तरीही ती त्याच्यापासून दूर जात नाही. ती युगांमागून युगे न थकता न थांबता त्याच्याभोवती फिरत राहते. तिची ही प्रदक्षिणा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एकनिष्ठ प्रेमाची आणि समर्पणाची युगायुगांची तपश्चर्या आहे. विचार करा, विज्ञानातल्या एका खगोलशास्त्रीय सत्याचा वापर करून प्रेमाची इतकी उदात्त आणि वैश्विक कल्पना मांडणं हे खरंच फक्त कुसुमाग्रजांनाच शक्य होतं. त्यांच्या काळातले अनेक कवी निसर्गातल्या नाजूक सुंदर गोष्टींवर लिहित होते. फुलं, चांदणं, नदीचा शांत प्रवाह. पण कुसुमाग्रजांना निसर्गाचं हे सौम्य रूप नाही, तर त्याचं ते रौद्र आणि विराट रूप जास्त आकर्षित करायचं. त्यांच्या कवितेत आपल्याला खवळलेला महासागर, आकाशाला भिडणारे पर्वत, विनाशकारी वादळं, ज्वालामुखी आणि तळपणणारा सूर्य यांसारख्या भव्य प्रतिमा सतत दिसतात. कारण त्यांना या विराट शक्तींमध्ये मानवी भावनांपेक्षाही काहीतरी मोठं, काहीतरी चिरंतन दिसत होतं. आतापर्यंत आपण पाहिलं की कुसुमाग्रजांनी काय लिहिलं, पण आता महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांनी ते कसं लिहिलं? त्यांच्या कवितेत इतकी ताकद, इतकी ऊर्जा येते तरी कुठून? चला, त्यांच्या शैलीची आणि प्रतिमासृष्टीची काही वैशिष्ट्य उलगडून पाहूया. समीक्षक त्यांच्या शैलीला ओजस गुणप्रधान म्हणतात. ओज ही भारतीय साहित्यशास्त्रातील एक खूप जुनी संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ओज म्हणजे काय? तर साहित्यातला एक असा गुण जो शक्तिशाली आणि भारदस्त भाषा, भव्य आणि उदात्त विचार आणि एक प्रकारचा आवेशपूर्ण सूर यातून व्यक्त होतो. या गुणामुळे कवितेला एक विलक्षण ताकद आणि गांभीर्य मिळतं. ती केवळ वाचण्यासारखी राहत नाही, तर ती वाचताना किंवा ऐकताना अंगावर काटा उभा राहतो. तर ही ओजस्वी शैली त्यांनी कशी घडवली? त्याची ही चार मुख्य सूत्र आहेत. पहिलं, संस्कृत प्रचूर शब्दांचा वापर. यामुळे भाषेला एक वजन आणि गांभीर्य आलं. दुसरं, महासागर, तारे, अग्नी यांसारख्या विराट प्रतिमांचा वापर, ज्यामुळे मानवी संघर्ष थेट वैश्विक पातळीवरचा वाटू लागतो. तिसरं, त्यांच्या अनेक कवितांमध्ये एक नाट्यमय चढउतार असतो, जो शेवटी एका उत्कट आणि अविस्मरणीय क्षणी पोहोचतो. आणि चौथं म्हणजे मुक्तछंदात लिहूनही त्याला एक आतून येणारी लय आणि नाद देण्याचं त्यांचं विलक्षण कौशल्य.
कुठल्याही महान कलाकाराचं खरं स्थान ओळखायचं असेल ना, तर त्याला त्याच्या काळातल्या इतर मोठ्या कलाकारांच्या सोबत ठेवून पाहिलं पाहिजे. कुसुमाग्रजांचं मराठी साहित्यातलं नेमकं स्थान काय आहे हे अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी चला त्यांची तुलना त्यांच्या दोन महान समकालीन कवींशी करूया.
ह्या तक्त्यामध्ये आपल्याला विसाव्या शतकातल्या मराठी कवितेचे तीन आधारस्तंभ दिसतात: बासी मर्ढेकर, बा भ बोरकर आणि कुसुमाग्रज. मर्ढेकरांच्या कवितेत महायुद्धानंतरची निराशा आणि शहरातलं निरर्थक जगणं दिसतं, तर बोरकरांच्या कवितेत जीवनावर आणि निसर्गावरचं उत्कट प्रेम दिसतं. आणि ह्या दोघांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत कुसुमाग्रज. त्यांची कविता संघर्षातून निर्माण होणाऱ्या आशावादाबद्दल बोलते. भाषेच्या पातळीवरही मर्ढेकरांची भाषा राखट, बोरकरांची नादमधुर, तर कुसुमाग्रजांची ओजस्वी आणि संस्कृत प्रचूर आहे. ह्या तुलनेतून कुसुमाग्रजांचं ध्येयवादी आणि आव्हानात्मक रूप आपल्यासमोर आणखीनच स्पष्ट होतं. कुसुमाग्रजांच्या विराट प्रतिभेसोबतच त्यांच्या हृदयातला तो मानवतावाद आणि सामान्य माणसाच्या लढ्याबद्दलची ती अपार तळमळ समजून घ्यायची असेल तर कणा ही एकच कविता पुरेशी आहे. या कवितेची सुरुवातच एका अतिशय हृदयद्रावक प्रसंगाने होते. गावात महापूर आलाय, त्यात आपलं घरदार, संसार सगळं काही गमावलेला एक तरुण, जो कवीचा कधीकाळचा विद्यार्थी असतो, तो भिजलेल्या अवस्थेत कवीला भेटायला येतो. त्याची ती अवस्था पाहून कवीचं मन कळवळतं. त्यांना साहजिकच वाटतं की तो काहीतरी आर्थिक मदतीच्या अपेक्षेने आला असणार आणि एका वडिलकीच्या भावनेतून कवी त्याला मदतीसाठी काही पैसे देऊ करतात. कथेमधला हा क्षण खूप महत्त्वाचा आहे, कारण येथे कवीची आणि पर्यायाने आपलीही एक सामान्य समजूत दिसते की संकटात सापडलेल्या माणसाला सगळ्यात जास्त गरज पैशाची असते. पण तो तरुण तो अत्यंत नम्रपणे ती आर्थिक मदत नाकारतो आणि हा या कवितेतला तो निर्णायक क्षण आहे जिथे कथेला एक अनपेक्षित आणि खूप मोठं वळण मिळतं. इथे त्या तरुणाचं केवळ स्वाभिमान नाही, तर त्याची संकटांकडे पाहण्याची एक वेगळीच, पैशाच्या पलीकडची दृष्टी आपल्याला दिसते. आणि मग तो जे बोलतो ते शब्द मराठी माणसाच्या मनात आणि संस्कृतीत कायमचे कोरले गेले आहेत. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पुराच्या पाण्याने माझं घर वाहून गेलं, माझा संसार मोडला, पण माझ्या आतला कणा, माझा स्वाभिमान, माझी लढण्याची उमेद अजून मोडलेली नाही. मला पैशांची नाही तर तुमच्या आशीर्वादाची आणि प्रोत्साहनाची गरज आहे. मानवी आत्मविश्वासाचं इतकं मोठं सत्य कुसुमाग्रजांनी या दोन ओळींमधून अजरामर करून ठेवलंय. कुसुमाग्रजांची कविता ही फक्त एका काळापुरती मर्यादित नाही. धैर्य, मानवता, स्वाभिमान आणि संघर्षातून पुन्हा उभं राहण्याची ती दुर्दम्य इच्छाशक्ती ही मूल्य कायम टिकणारी आहेत. आणि म्हणूनच आजच्या या अनिश्चित आणि आव्हानात्मक काळात जेव्हा आपल्यासमोर अनेक संकटं उभी आहेत, तेव्हा हा प्रश्न स्वतःला विचारणं महत्त्वाचं ठरतं की कुसुमाग्रजांची कविता आपल्याला नेमकी कोणती दिशा दाखवते, त्यांचा तो आशावाद आपल्याला आज काय सांगतो, यावर नक्की विचार करायला हवा.